ए, रित्या, वर बघ.
पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
त्या हाय कर. तर भावानं, आपण आलो आता वाम्याच्या बोरिंगला. काय तर रित्या आता पाय धुणार आहे. मी काय बूट घातले, त्यामुळे काय माझं पाय राट झालाय. धुवाला बघा कसं. आणि ह्याला बघण्यासाठी पब्लिक बघू शकता किती आहे. आणि इकडे बघू शकताय. हो हो, पाणी मारला रे. हो गाईज गाईज. तर याचं आवरून झालेलं आहे. आता आपण परत एकदा जत्रेत जाणार आहे. सगळेजण मिळून जायचं आता. हे चला जाऊया. तर गाईज, इथं आपल्या इथं वायरमॅन म्हणजे आपला भागातला टॉपचा डीजे वाला इथं आपल्याला मिळालेला आहे. मम्मी आहे का? आत्ता पाय धुवायला यांच्या इथंच गेलतो बघा. आपले दोस्त आहेत, आपल्याला गावलेले आहेत. तसं साखर वाटून इथे एका जागेला थांबलेले आहेत बघा. यो तर लय फंटर जोरात आहे. आपले इथं परम परम मित्र इथे गावलेले आहेत. मग येडायच काय?
आपले वसंतराव मोरे यांचे चिरंजीव साहेब आपले वाट बघत आहेत. नामदेव मोरे, ताबडतोब मंदिरात यायचं.
त्या रित्या इथे यायला लागलाय बघा. आणि मागणं मागणं यायला लागली ती अजून.
पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.